बाप्पाच्या आगमनासाठी आता अवघे दोन दिवस शिल्लक राहिले आहेत त्यामुळे तयारीचा उत्साह शिघेला पोचला आहे त्यात आगमनाआधीचा आधीचा शेवटचे दोन दिवस असल्याने गणेश भक्तांनी हा हक्काचा मुहूर्त साधत बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी गर्दी केली आहे मकरांच्या ऑर्डर देण्यापासून ते सजावटीचे सामान खरेदी करणं पूजा साहित्य अलंकारासह विविध वस्तूंची खरेदी करण्यात चाकरमानी व्यस्त असल्याचे दिसले दुकानांपेक्षा रस्त्यावर सजणाऱ्या मॉलमधून खरेदी करण्याचा कल जास्त दिसून येत होता त्यामुळे ठाण्याच्या मुख्य बाजारपेठेतील रस्तेही गर्दीने हाऊसफुल झालेत रस्ते फुटपाथ वरूनही चालण्यासाठी जागा नसल्याने वाहनांची कोंडी झाल्याचंही अनेक ठिकाणी दिसून आले सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव त्याच भक्तिभावात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज झाले आहेत ठाण्यातील हजारो चाकरमाणी गणपतीसाठी गावी जाणार आहेत पण शहरात राहून गरीब बाप्पा आणणाऱ्यांची संख्याही हजारोंच्या वर आहे त्यामुळे आपल्या बाप्पाची मूर्ती सुबक दिसण्यासोबतच त्याला साजेसा मखर सजावट करण्याची लगबग सध्या सर्वत्र दिसत आहे सकाळपासूनच बाजारात ही गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे दुपारच्या जेवणानंतर ही गर्दी हळूहळू वाढण्यास सुरुवात झाली आणि गर्दी अधिकच वाढलेली पाहायला मिळाली